नमस्कार, मी पूनम, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सुंदर अशी sleeves design दाखवणार आहे. तर स्लीव्ज डिझाईनची बघा इथं छातीची जी घडी घेतलेली आहे मी ती साडेसात इंचाची आहे. तुम्ही कोणत्याही साईजची इथं स्लीव्ज घेऊ शकता. त्यानंतर बघा वरच्या साईडने मी दीड इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि खालच्या साईडने साडेतीन इंचावरती. त्यानंतर इथून बघा मी असा स्लीव्जला डिझाईनचा आकार देऊन घेत आहे. तर या पद्धतीने आपल्याला डिझाईनचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर खालच्या साईडने बघा इथे मी गोल आकार देऊन घेतलेला आहे, त्यासाठी काहीही मोजमाप केलेलं नाही. आपल्याला जसा हवा तसा खालच्या साईडने गोल आकार आपण देऊन घ्यायचा आहे. तर इथे बघा सर्वात आधी आपण इथे स्लीव्ज तयार करून घेऊ. तर इथे बघा स्लीव्ज ठे अस्तरची स्लीव्ज मेन फॅब्रिकवरती ठेवून घ्यायची आहे आणि पिन लावून घ्यायची आहे. तर बघा हे नवीन शिकणाऱ्यांसाठी आहे, जे नवीन डिझाईन शिकत आहेत त्यांना मी ही पद्धत सांगत आहे. तर हे बघा अशा पद्धतीने पाव पाव इंच शिलाई मार्जिन पकडत आपल्याला खडूने मार्किंग करायचं आहे. तर बऱ्याचदा काय होतं, आपली कटिंग ही बरोबर येते पण आपली टीप ही वाकडी तिकडे जाते. तर ती वाकडी तिकडे टीप जाऊ नये, आपल्या डिझाईनचा आकार बिघडू नये यासाठी मी इथे सर्वात आधी खडूने मार्किंग करून घेतलेलं आहे आणि जे मार्किंग खडूचं बरोबर आहे त्यावरून आपल्याला ही टीप घ्यायची आहे. तर बघा त्यामुळे आपल्या स्लीवचा डिझाईनचा जो आकार आहे तो व्यवस्थित येणार आहे. तर त्यानंतर बघा टिप मारून झाल्यानंतर हे एक्स्ट्राच आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि इथे छोटे छोटे बघा कट देऊन घ्यायचे आहेत आपल्याला. अशा पद्धतीने कट दिल्यामुळे काय होतं तर आपला जो आकार आहे तो आपल्याला उलटवण्यासाठी मदत होते आणि व्यवस्थित आकारानुसार हे जे कापड आहे ते उलटलं जातं. त्या त्यानंतर बघा अशा पद्धतीने आपल्याला हे उलटवून घ्यायचं आहे आणि दाबटीप मारून घ्यायची आहे. तर बघा दाबटीप मारताना आपल्याला काय करायचं आहे, जे आपण पाव इंचाचं जे शिलाई मार्जिन घेतलेलं होतं ते आपल्याला अस्तरच्या साईडला दाबायचं आहे आणि त्यानंतर टिप मारून घ्यायची आहे. त्यानंतर बघा अशा पद्धतीने उलटवून घ्यायचं आहे आणि यावरून आपल्याला एक टिप मारून घ्यायची आहे. बघा टिप मारताना अस्तर वर दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे, म्हणजे आपली फिनिशिंग व्यवस्थित येते, डिझाईन व्यवस्थित दिसते. तर अशा पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. तर बघा सर्व स्लीव्हजला ज्या पद्धतीने आपण अस्तर जॉईन करतो अशा पद्धतीने आपल्याला हे अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे. कुठेही चुन्या पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर एक्स्ट्राचं कट करून ही स्लीव्ज आपल्याला साईडला ठेवून द्यायची आहे. त्यानंतर बघा डिझाईनचं इथे मी कापड घेतलेलं आहे, ते छोटंसं जे कापड आपल्याला निघलं होतं ते आपल्याला व्यवस्थित ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने अस्तरवरती ते कापड आपल्याला खालच्या साईडने पाव इंच वाढवून घ्यायचं आहे आणि वरच्या साईडने एक इंच ते पाऊण इंच अशा पद्धतीने वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे आता आपण कट करून घेऊया.
तर इथे हे कट करून झालेलं आहे. तर बघा हे साईडला ठेवायचं आहे. हे बघा मी साडीतील कापड घेतलेलं आहे, म्हणजेच ब्लाऊज पिसातीलच कापड आहे हे, ते इथं घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे थोडंसं जास्त जरी घेतलं तरी चालेल. तर त्याला बघा मध्यापासून प्लेट्स टाकायला सुरुवात करायची आहे, कडेपासून प्लेट्स टाकायला सुरुवात करायची नाही. व्यवस्थित मध्यापासून आधी प्लेट्स टाक टिप मारून घ्यायची आहे प्लेट्स टाकून, त्यानंतर कडेने टाकायचे आहे टिप आपल्याला. बघा प्लेट्स व्यवस्थित धरत आपल्याला कडेने टिप टाकून घ्यायची आहे. तर इथे बघा सर्व प्लेट्स ज्या आहेत त्या व्यवस्थित असल्या पाहिजे, छोट्या मोठ्या व्हायला नको. व्यवस्थित आपल्या ह्या एकाच साईजच्या प्लेट्स आल्या पाहिजेत, बारीक मोठ्या नको आहेत, याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर बघा जे मेन आपलं डिझाईनचं कापड होतं ते आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने ठेवून, म्हणजे ही डिझाईन आपली त्या स्लीव्हजला व्यवस्थित मापात बसेल अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. तर खालच्या साईडने पाव इंच आपला मार्किंगसाठी मार्जिनसाठी जे आहे ते मार्किंग करून घ्यायचं आहे. खडूने खडूने मार्किंग अशासाठी करून घ्यायचं आहे की आपली जी टिप आहे ती व्यवस्थित गोल आकार घेईल, यासाठी इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. तर एक्स्ट्राचं कट करून आपल्याला हे उलटवून घ्यायचं आहे. तर बघा उलटवून घेऊन अस्तरवर दिसणार नाही अशा पद्धतीने टिप मारून घ्यायची आहे. त्यानंतर बघा हे जॉईन करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण जॉईन करून घेणार आहोत. हे हे एक्स्ट्राचं कट करून घ्यायचं आहे आणि याला सुंदर अशी लेस जोडून घ्यायची आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारची लेस इथे यूज करू शकता. मी गोल्डन कलरची घेतलेली आहे. त्यानंतर बघा स्लीव्हचं अशा पद्धतीने आपल्याला मार्किंग करून घ्यायचे आहे. जिथपर्यंत तुम्हाला ही डिझाईन घ्यायची आहे तिथपर्यंत मार्किंग करून घ्यायचे आहे. तर त्यानंतर बघा अशा पद्धतीने इथं पिन्स लावून घ्यायचे आहे. तर नवीन शिकणाऱ्यांनी अशी ही पद्धत वापरायची आहे. तर हे बघा आपल्या डिझाईनचा जो आकार आहे तो एका साईडने खाली आणि एका साईडने वर अशा पद्धतीने होऊ नये यासाठी आपल्याला मोजून दोन्ही साईडनेही मोजून खडूने मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर पिन लावून घ्यायचे आहेत बघा असे डिझाईन जोडून, आणि पिन लावल्यानंतर व्यवस्थित डिझाईनचा आकार आला आहे का हे बघायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला त्याच्यावरून टिप मारून घ्यायची आहे. तर बघा इथे माझा आकार हा व्यवस्थित आलेला आहे, त्यामुळे मी टिप मारून घेतलेली आहे. तर ही बघा अशा पद्धतीची स्लीव्स तयार झालेली आहे.